अरे उदय भाई, तुला काय माझ्या मर्द मराठा मावळ्यांचा आवाज कमी येतोय काय? अरे ह्यांनी जर का एकच जर काही फोडली तर तू जाग्यावर गायब होशील. ऐकायचंय? तुझ्या मायला मला ह्यांच्याकडे लक्ष ठेवायला सांगायला लागलाय आणि गपचूप इकडे घुसायला लागलाय. वाड्यात चल ना वाड्यात.
डोळा मारतो.
अरे तुला काय दिसते मी तेव्हा मी
अरे मी तुझी आई आहे.
धर बाळा चोकोबार धर ये.
मला नको दादा. हा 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 हा.
चांगलं असतंय का माहिती रे?
10 रुपये दे ना.
आता शिक मला कळालं ह्यो डबल गेम आहे ती. कधी पेक्षा हलकं बारकं आहे ती आणि हिथं बॉडी दाखवायला लागलाय वय रे.
50 दे मग.
काय रे बाई, काय रे बाई ते? सारखं हळून हळून एक साईड कमी केलीस माझी.
सांग आपण.
भाजीपाला सोडून द्या.
बरोबर
बाईच्या प्रसन्न येते वर्ण वाटतंय मंगलाचा इतिहास आहे, तरी त्यांना पता विचारतो.
बरोबर.
नमस्कार बाई, मंगलाताई बनसोडे.
नमस्कार. अहो मीच आहे, बोला.
माफ करा, माफ करा, आम्ही तुमची मराठ्यांना चेष्टा केली. अहो भाई, 2 ते 2.5 वर्षाच्या काळामध्ये कोरोना काळानंतर तुमच्या पायाचं दर्शन आम्हाला भेटलंय, नशीब आमचं. हे दादा हो, ह्याच त्या मंगळाताई. पाया पडा, पाया पडा.
अरे तुला कळतं का? आराम करा. पाया पडणार. समोर कोण उभं राहिले दिसतंय का? पाया पडायला कधी भेटतंय का? आराम करा. पाया पडणार. अरे पाया पडायचं नशीब लागतंय. पडणार लवकर पाया. आराम करा. एवढा ओरडतो तुम्हाला कळत नाही का? गिरण्या पाया पड.
नमस्कार.
गिरण्या पाया पड.
नमस्कार.
पाया
शाळेमध्ये पाया पडतो, शाळेमध्ये पाया पडतो. अरे कोणाला पाया पडतो हे कळतं का नाही का? त्याला वाड्याच्या मागे, वाड्याच्या मागे तुझ्या मायला पडला.
जाऊ दे, तुला काट्यात घेतो. पाया पड, पाया पड. तू तू पाया पडे. पड पाया, पाया पड. हात हात वर करतो, हात वर करतो. आता फटक्यात तुम्ही चल. बघ, पाया पड.
आरामखोर कान पकड.
तुझ्या जॉईंटवर लाथ हाणायची सोडून माझ्या सेंटर बोलतो का? म्हणजे बाई, तुम्ही मंगळाताई बनसोडे, पण तुमचा परिचय आम्हाला सांगितला. आता अजून कोण आहे?
माझ्या मुली आहेत ना मुली.
पुरी. काय नाही, काय नाही, बोल. हो.
माझ्या आवडते रसिक बंधूंना माझा नमस्कार आहे. हॅलो, 2 वर्षानंतर या ठिकाणी मी आपलं पायाचं दर्शन घेण्याकरता आले आहे. आजच्या कार्यक्रमाला आपण आश्रय दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी आभार मानते. त्याचप्रमाणे या गावचे ग्रामस्थ मंडळी, कार्यकर्ते, पोलीस डिपार्टमेंट यांनी देखील आम्हा कलावंताला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आहे, त्यांचे देखील मी आभार मानते. 1-2 मिनिटं मी आपला वेळ घेते की हा तमाशा म्हटल्यानंतर ही 5वी पिढी आहे. 5 पिढ्या होऊन गेल्या. आज तुम्हाला रसिकांची आम्ही सेवा केली आहे. माझे पंजोबा, माझे आजोबा, माझी आई, मी आणि माझ्या नंतर माझा 5वा पिढीचा मुलगा नितीन, अशा 5 पिढ्या तमाशा आम्ही तुम्हा लोकांची सेवा आज तागा. हॅलो हॅलो, आज तागायत आम्ही सेवा आपली केलेली आहे. आमच्या खानदानीमध्ये 3दा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे. माझ्या आजोबाला भाऊ बापू मांग नारायणगावकर यांना पहिल्यांदा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. त्यानंतर माझी आई विठा भाऊ मांग नारायणगावकर तिला दुसऱ्यांदा मिळाला आणि तिसऱ्यांदा 2017ला मला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे. आज 3 राष्ट्रपती पुरस्कार मिळाला, चौथा राष्ट्रपती पुरस्कार माझ्या नितीनला मिळावा म्हणून तुम्हाला सर्व रसिकांचे माझ्या मुलीला फक्त आशीर्वाद असावा एवढी माझी विनंती आहे. की हा जी पुरस्कार माझा नाही, तुम्हाला रसिकांचा आहे, आपल्या सातारा जिल्ह्याचा हा पुरस्कार आहे आज. आणि आपण पहिल्यापासून माझ्या कार्यक्रमाला नितीनला आमच्या दोघा मायलेकाला पहिल्यापासून रसिकांनी पुष्कळ सहकार्य केलं आहे. मी देखील वयाच्या 7 वर्षापासून तुमची सेवा केली आहे. आता रनिंग माझं वय 72 आहे, तरी मी तुमची सेवा सोडलेली नाही.
जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत तुमची मरेपर्यंत सेवा करणार. तुमचा फक्त मला आशीर्वाद असावा एवढी माझी विनंती आहे. आपण गाणे आता होणार आहेत, गणगौर पाहिली होणारा मराठी शो, हिंदी मराठी काय जोग आहेत, वगनाट्य आहे, कॉमेडी आहे. शांत तुम्ही कार्यक्रम पहा, गडबड कारवा गोंधळ करू नका. आजची रात्र घरचा खाडा पडला तरी चालेल.
बाबो, घरचा खाना म्हणजे टोपीवाला बाबा पण कसं लागले लागले हसले बघ. काय त्याच्या बाईने हात करायला लागले.
तेव्हा
सगळं इकडे जवळ टोपी उडवली ना.
असू दे रे, असू दे, माझं जुनं खांडे राहू दे.
खंडाळ खंडाळ खंडाळ. हा, घरचा खाना तुम्ही सगळ्यांनी पाडा. जर का तुम्हाला सगळ्याला आठवण आली यांच्यावर सुरुवात करा.
आणि
माझा उपास आहे. मुले आहेत ना, बोलवा ना.
मुलींनो,
काय रे?
काय भारी पोरी नाचले रे.
कशाने?
एक ऍक्शन ह्या मुलीची मला लय आवडली.
कोणती?
ती नाही का त्या पोरी तुम्हाला चौघाला काय म्हणते?
आम्हाला मग मग काय
मला नाही, मला नाही, तुम्हाला म्हणते घ्या काढून.
मी सोडून
का तुला काय वावरा आहे होय? फाजीलपणा सोडून द्या. या मुलींच्या प्रमुख बाईचं मी बोलतो.
बरोबर नाही.
लाईन उभा राहा. बोलवली. येस. पुष्पा पुष्पा मैं झुकूंगा नहीं साला. किती मारलंय रे बाबा. देव तुमचं वाटोळं करील. या यो. बेशरम पाहिजे बाबो. बरं झालं आज ना हंड्रेड पॅन्ट होती. हा, कोणत्या जंगलात सोडून आलेला प्राणी आहे कोण जाणे. नालायक इथं आलाय सावे सावे करत. हलकट बेशरम पाजी. नसाय येणार ते हंड्रेड पॅन्ट आलं होतं ती.
नमस्कार.
नसाय अरे
हो नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
मुली सगळ्या
सगळ्या मुली माझ्या.
अवा एवढ्या काढल्या
हो, तेवढ्या झाल्या बाया त्या.
म्हणून तुमचा चेहरा मला थोडा कुचमला दिसायला लागला.
हा ना, उन्हामुळे लय अवघड आहे.
काय होतंय बाळाला?
ताप, थंडी, खोकला.
कळतंय नाक नशीब आहे तुमचं. कशाला जाता दुरी, हितच पंढरपुरी. चालू तुमच्या द्वारी बाई आयुर्वेदिक डॉक्टर आहे.
हा बाई, आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, मुळ्या काढतात आणि औषध बनवतात. ए चप्पल.
आणि एक माझी मुली सेपरेट ह्याच्या करता आहे. श्वान वाचलं की तोंडात टाकायची. मी तुम्हाला तपासतो, पण त्याच्या स्कोपनी नाही, हाताने. आयुर्वेदिक आहे ना? हा या अवसरात या. हो हो. आवाज जवळ या बाई. डॉक्टर हा देवा समान असतो आणि पेशंट हे डॉक्टरच्या लेकरा समान असतात. मनाला वाईट लागून घेऊ नका. तुम्हाला एक मी उदाहरण देऊ. हा तमाशा, तमाशा म्हणजे मराठी भाषेचा marathi tamasha, रांगडा तमाशा ही जिवंत लोककला आहे. ह्या लोककलेतून स्वतःच्या तोंडात, माझ्या तोंडात एखादा अभद्र शब्द निघतो किंवा एखाद्या ऍक्शन वेगळी होती, मनाला लागून घ्यायचं नाही. सांगू, तुम्ही टीव्ही बघता? टीव्ही त्या सिरियल बघता? सिरियल पाहता? मग सिरियल मध्ये जाहिरात पण बघत, जाहिरात बघता? म्हणजे जाहिरात कोणती असती? चड्डीची असती, बॉडीची असती, शर्टची असती. अहो एका मुलाने बघलं शर्ट मारला तर त्याच्या मागे 50 पोरी चड्डी उपाडत्या. हे आपण डोळे वासून फॅमिली घेऊन टीव्ही पुढे बघतो, मग तमाशालाच का नाव ठेवतो? बरोबर आहे का नाही मंडळी? म्हणून म्हणतो ही जिवंत लोककला आहे, ह्याला तुम्ही नावं ठेवू नका. आणि त्यातूनही जरी काही एखादा अभद्र शब्द निघाला किंवा ऍक्शन वेगळी झाली तर माफी असावी. या लिक्विड नो प्रॉब्लेम, फिल्टर केलेला आहे. बापरे, बिग प्रॉब्लेम, बिग प्रॉब्लेम.
काय रे, काय सांगतोस? कोणता रे,
बाई तुम्ही मुस्ताला फुललं धुवून निघतो का?
कोणता आलाय असला?
निघतो आणि गावच्याला धुवून निघतो. निघतो नाही मंडळी, सांगा बरं. मी मुतल्यावर जाळच निघतो.
तू मुतल्यावर काय होतंय?
जाळ.
जपून मुतात जाय वारकुळ निघ.
मी हातीच घालेल, हातीच घालेल तर तुम्हाला 3 गोळ्या देतो आणि एक तुम्हाला जाळी मुळी देतो. लई गुणी मुळी. हा अशी खलबत्त्यात टाकायची, अशी चाटायची, त्याला रस गाळणीमध्ये घालायची, गाळाशीमध्ये घ्यायचा आणि एक घोट मारला.
अरे एक घोट घेतला की दोन तर कसं?
Once more.
Once more!
हे असलं. अरे मग जोरात टाळ्या होऊ द्या. तोंड उघडं ठेव. घेतो घेतो माझ्या मित्रांनो, घेतो. पण एक प्रॉब्लेम आहे हो. पहिलं वन्स मोर होईल, पण दुसरं कसं काय होणार? हा, होईल होईल, ते बी होईल. तू एक काम कर, माझ्या समोर उभा राहा, गुडघे टेकून माझ्याकडे तोंड कर, मला अगोदर शिरखुर्मा पाज आणि हा आणि मला माया लावून म्हण, बोमतार दे बाई, बोमतार दे.
काय रे?
असा खलबत्त्यात घ्यायचा, असा चचायचा, त्याने चचायचं, त्याला रस गाळणीमध्ये गाळायचा. हसू नका मुतखडा संपला. रस गाळणीमध्ये गाळायचा, गळाशीमध्ये घ्यायचा आणि एक घोट मारला. आईला पहिल्यापेक्षा दुसऱ्यांदा लय फोर्स आला हो. काय करू, मला बाथरूमच झालं नाही. बरं भाई, काय म्हणा, हा, तुमच्या मुली आहेत ना, बघितलं, खरंच कलावंत आहे. अहो इकडं माझं तनतन चाललं होतं ना, पण तुमच्या मुलींचा काही ठेका तुकडा नाही. कारण का माझ्या ढुंगणात मी कॅमेरे लावले, त्यांचं बी तन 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 तन. ह्याचाच अर्थ तुमच्या मुली कलावंत आहेत.
अहो, माझ्या पोरी कलाकार आहे.
हो,
हा, आणि शिवाय इंस्टाग्राम फेमस आहे.
आईच्या गावात या सगळ्या फेमस आहे. हो, बोला ना, बोला ना. हा.
अगं कोमल, काजल, प्रिया, पल्लवी.
वा, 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 वा. ह्याच का त्या? बोलू मी. हा हा हा, नमस्कार. कोमल, काजोल, प्रिया, पल्लवी.
पल्लवी.
काय नाव आहे?
पल्लवी.
ते शाळेला शिकल्यामुळे काना मात्रा हुकतोय हो. हा, पल्लवी. वा, बोलू मी. नमस्कार. तुम्ही इंस्टाग्राम फेमस आहे म्हणतात, मग तुमचं इंस्टाग्राम मध्ये गाणं कोणतं गाजवलं तेवढं दाखवा ना. टायमिंग देऊ, टायमिंग देऊ. 1 2 3 स्टार्ट. काय पटलं का तुम्हाला? पटलं का मंडळी? खरं सांगा, हे असलं ढिलं पुळपुळीत पटलं का? अरे काय हे तुमचं जंगल में शेर उंदीर निघाला घुसाली, सगळं उठलेलं गार केलं.
कार्यक्रम कार्यक्रम. अरे चढतच चाललंय, चढतच गेलं पाहिजे, बरोबर आहे? आणि सुद्धा इंस्टाग्राम फेमस आहे.
तुम्ही सुद्धा.
हे असलं कुळकुळीत नाही आमचं बघा इंस्टाग्राम, मग तुम्हाला कळेल. हा काय जंगल में शेर, ही मोरणी पिसारा फुटलेला, ही हरण वाळलेली, ही लांडुरी.
कोण आहे? हा सगळे कोण आहे?
हा, लांडुरी
तिला मला अंडा देते का?
दिला असता, पण त्या अंड खायच्या अगोदर ह्या जंगलातल्या वाघाचं वळखलंस?
खाल्ला असत रे.
हा.
तू काय करशील?
तू काय बाई आमच्या बघा इंस्टाग्राम टायमिंग देऊ, टायमिंग देऊ. 1 2 3. उधार काढलेले लेकरा हो, माझ्या साथीदारा हो.
Once more!
ये ये बाबा, तुझे तुमलायची. बाबा बी खाईन लय चांगलं झालं, त्यांना बी पटलंय. डुंग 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 डुंग. ए टायमिंग देऊ, टायमिंग देऊ. ए त्याला साखर बघला, ए त्याला पाण्यात ठेवून बांधा. तुला काय लाज, तुला काय अक्कल? कुणा कुणा मी जाते डुंग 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 करत बसते. गद्दार हेतू, बेवफा सनम हेतू, विसरलीस विसरलीस आपल्या लहानपणाचं प्रेम. वा, किती माझं सुज्ञान रसिक आहे. उगीच माझ्या कॉमेडीला 5-5 6-6 लाख लाईक मिळत नाही. घेतो माझ्या मित्रांनो, घेतो. सच में सच में झुकूंगा नहीं साला. गद्दार है तू, गद्दार.